मोठी बातमी आपण राज्याच्या राजकारणाची पाहूया. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या संदर्भातील उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी वक्तव्य केल्यानंतर मात्र राज्यातील राजकीय घडामोडींना वेग आल्याचं पाहायला मिळतंय. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis समर्थकांची घोषणाबाजी आता सागर बंगल्याबाहेर पाहायला मिळतीये. सागर बंगल्याबाहेर समर्थकांनी गर्दी केलेली आहे आणि या ठिकाणी घोषणाबाजी होत असल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी काही वेळापूर्वी पत्रकार परिषद घेतली, आपली भूमिका जाहीर केली आणि यानंतर आता भाजपची सागर बंगल्यावरती बैठक सुरू असतानाच मात्र आता समर्थकांची घोषणाबाजी ही सागर बंगल्याबाहेर असल्याचं चित्र निर्माण झालेलं आहे. सागर बंगल्याबाहेर समर्थकांची घोषणाबाजी सुरू आहे. मोठ्या संख्येनं भाजपचे कार्यकर्ते आणि सोबतच Devendra Fadnavis आणि भाजपचे समर्थक या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. सागर बंगल्याबाहेर समर्थकांची घोषणाबाजी सुरू आहे. Devendra Fadnavis यांनी आपली भूमिका जाहीर केल्यानंतर, हे वक्तव्य केल्यानंतर आता भाजपच्या राजकीय घडामोडींना वेग आल्याचं पाहायला मिळतंय. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis समर्थकांची घोषणाबाजी या क्षणाला सागर बंगल्याबाहेर सुरू आहे. मोठ्या संख्येनं या ठिकाणी भाजप कार्यकर्ते, भाजपचे समर्थक या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि साधारणतः Devendra Fadnavis यांनी जी भूमिका घेतलेली आहे की मला सरकारमधून मुक्त करा, मी पक्ष संघटनेसाठी काम करेन, ह्या भूमिकेनंतर काहीसं गोंधळाचं वातावरण निर्माण झालंय आणि यासाठी आता भाजपचे समर्थक आणि कार्यकर्ते हे सागर बंगल्याबाहेर जमल्याचं चित्र पाहायला मिळतंय. सागर बंगल्याबाहेर समर्थकांची घोषणाबाजी सुरू आहे. तर गेल्या काही तासापासून सागर बंगल्यावरती भाजपच्या सर्व मोठ्या नेत्यांची बैठक सुरू आहे. प्रवीण दरेकर आहेत, विखे पाटील आहेत, धनंजय मुंडे देखील ह्या ठिकाणी पोहोचल्याची माहिती आपल्याला पाहायला मिळते. मात्र दुसरीकडे आता उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis समर्थकांची ह्या ठिकाणी घोषणाबाजी आहे. निवा सागर बंगला हा Devendra Fadnavis यांचं निवासस्थान आहे, त्यामुळं या बाहेर सागर बंगल्याबाहेर Devendra Fadnavis यांच्या समर्थकांची घोषणाबाजी पाहायला मिळते.